चंद्रकळा आईला नेसली चंद्रकळा मंगळसूत्र आईच्या गळा. नेसली चंद्रकळा मंगळसूत्र आईच्या गळा. हळदी कुंकाचा मळवट अंबिकेला लाव, कुंकाचा मळवट अंबिकेला लाव. आंबा झाली नवरी तिला हळद कुंकू लाव, आंबा झाली नवरी तिला हळद कुंकू लाव. शंकराची सासरवाडी तुळजापूर गाव, शंकराची सासरवाडी तुळजापूर गाव. आंबा झाली नवरी तिला हळद कुंकू लाव, आंबा झाली नवरी तिला हळद कुंकू लाव. आंबा मोठ्या मनाची ओटी खणा नारळाची, आंबा मोठ्या मनाची ओटी खणा नारळाची. आई अंबिके माझ्या नवसाला पाव, आई अंबिके माझ्या नवसाला पाव. आंबा झाली नवरी तिला हळद कुंकू लाव, आंबा झाली नवरी तिला हळद कुंकू लाव. शंकराची सासरवाडी तुळजापूर गाव, शंकराची सासरवाडी तुळजापूर गाव. आंबा झाली नवरी तिला हळद कुंकू लाव, आंबा झाली नवरी हळद कुंकू लाव. झाला सारा थाट माट सजला तुळजापूरचा घाट, झाला सारा थाट माट सजला तुळजापूरचा घाट. भक्त येती दर्शनाला चरण तुझे दाव, भक्त येती दर्शनाला चरण तुझे दाव. आंबा झाली नवरी तिला हळद कुंकू लाव, आंबा झाली नवरी तिला हळद कुंकू लाव. शंकराची सासरवाडी तुळजापूर गाव, शंकराची सासरवाडी तुळजापूर गाव. आंबा झाली नवरी तिला हळद कुंकू लाव, आंबा झाली नवरी तिला हळद कुंकू लाव. दम येते ग.